पुढे आपण राजकीय क्षेत्रामध्ये जातोय तर भाजप नेते samarjeet ghatge कमळ सोडून तुतारी फुंकणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये सध्या सुरू झाली आहे. महायुतीत कागल हा मतदारसंघ अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला जाणार असल्यानं तिथं हसन मुश्रीफ हेच उमेदवार असणार हे जवळपास निश्चित आहे. त्यामुळे भाजप नेते samarjeet ghatge यांची कोंडी झाली असून त्यांनी पक्ष सोडण्याचा निर्णय घेतल्याची शक्यता असून samarjeet ghatge वळवण्याचे प्रयत्न हे भाजपकडूनच सुरू आहेत, त्यांना मनवण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. 3 सप्टेंबर रोजी शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये कागलमधील मेळाव्यामध्ये ते राष्ट्रवादीत पक्षप्रवेश करण्याची शक्यता वर्तवली जाते. यावर samarjeet ghatge यांनी खुलासा दिलेला नसला तरी भाजपकडून मात्र त्यांची मनधरणी सुरू आहे. खासदार धनंजय महाडिक यांनी त्यांची मनधरणी करायला सुरुवात केल्याचं कळतंय. यानंतर पुन्हा पाहूयात काही झटपट बातम्या. बिहार सरकार हॉर्टिकल्चर क्लस्टर डेव्हलपमेंट योजना चालवत आहे. या योजनेअंतर्गत बिहार सरकार शेतकऱ्यांना पेरू, आवळा, लिंबू, वेल, त्याचबरोबर पपई, झेंडू फ्लावर आणि लेमन ग्रासची रोपं आणि झाडं लावण्यासाठी 1 लाख रुपयांपर्यंत अनुदान सरकार देत आहे. बिहार सरकारनं दिलेल्या माहितीनुसार या योजनेअंतर्गत गावातील 25 एकरांपेक्षा जास्त क्षेत्रावर बागकामासाठी शासन अनुदान देईल. पंतप्रधान मोदी 23 ऑगस्टला युक्रेनची राजधानी कीवला भेट देण्यासाठी जात आहेत. दरम्यान युक्रेनला जाण्यासाठी मोदी ट्रेन फोर्स वन या अत्याधुनिक आणि लक्झरी ट्रेनमधून प्रवास करणार आहेत. हीच विशेष ट्रेन यापूर्वी जो बायडन आणि मॅक्रॉन यांनी सुद्धा कीव दौऱ्यासाठी वापरली होती. इस्रोनं चांद्रयान 3 मोहिमेच्या यशानंतर आता 2027 मध्ये चांद्रयान 4 मोहिमेचं नियोजन केलंय. या मोहिमेला सरकारची औपचारिक परवानगी बाकी आहे, मात्र त्यासाठीची उलट गणना सुरू असल्याचं इस्रोच्या वैज्ञानिकांनी सांगितलंय. चंद्राच्या पृष्ठभागावर यान उतरवून रोव्हरद्वारे तेथील जमीन, खडकांचे नमुने गोळा करणं आणि हे नमुने पृथ्वीवर आणून त्यांचं विश्लेषण करणं हे या मोहिमेचं उद्दिष्ट आहे. युक्रेनने रशियाची राजधानी मॉस्कोवर आतापर्यंतचा सर्वात मोठा ड्रोन हल्ला केला असल्याचा दावा मॉस्कोचे महापौर यांनी केलेला आहे. मॉस्को भागामध्ये 11 ड्रोन नष्ट करण्यात आले आहेत. देशभरात रात्रीत 45 ड्रोन पाडण्यात आल्याचं रशियन सैन्य दलाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय. रशियाच्या हद्दीत नष्ट करण्यात आलेल्या 45 ड्रोनपैकी 11 मॉस्कोमध्ये, 23 ब्रॉइन्स्कायच्या सीमे भागामध्ये, तर 6 बेल्गोरोड प्रदेशामध्ये, तर 3 कलुगा आणि 2 इतर प्रदेशामध्ये नष्ट करण्यात आलेत. इराणहून इराकला जाणाऱ्या यात्रेकरूंचा बसच्या अपघातामध्ये त्यांना दुखापत झाली. यामध्ये 28 पाकिस्तानी नागरिकांचा मृत्यू झालेला आहे, तर 23 जण जखमी झाल्याचं कळतंय. इराणची राजधानी तेहरानमधील पाकिस्तानी दूतावासापासून सुमारे 700 किलोमीटर अंतरावर हा अपघात झाला आहे.
भारतातील लोकप्रिय food and drink manufacturing company अमूलचा देशासह जगभरात डंका वाजतोय. एका रिपोर्टनुसार अमूल जगातील सर्वात मोठा फूड ब्रँड बनलेला आहे. ब्रँड फायनान्सच्या रिपोर्टमध्ये या ब्रँडला AAA+ rating देण्यात आली आहे. कंपनीची ब्रँड व्हॅल्यू देखील आता 3.3 बिलियन डॉलर झाली असून कंपनीनं मागील वर्षी या यादीत पहिल्या क्रमांकावर असलेल्या हर्षीजला देखील मागे टाकलंय. तर या सर्व सविस्तर आणि वेगवान बातम्यांसह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र बातम्यांचा ओघ असाच सुरू राहणार आहे. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा News18 Lokmat.